महाराष्ट्र कर्नाटक वाद सुरूच राहणार, मात्र महाराष्ट्रात कधीही कर्नाटकचे चालक वाहकांना आजवर मारहाण झालेली नसल्याचं उबाठा गटाचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष विजय देवणे यांनी सांगितलेले आहे. कर्नाटकमध्ये मारहाण झालेल्या महाराष्ट्रीयन एस टी चालक वाहकांचा कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाकडून सत्कार करण्यात आला आहे. कन्नड संघटनेच्या गुंडांच्या दहशतीला सामोरे जात प्रवाशांना सुरक्षित ठेवल्याने आणि कोल्हापुरात सुरक्षित पोहोचवल्याने शिवसेना ठाकरे पक्षाकडून चालक वाहकांना फेटा बांधून व हार घालून हा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र कर्नाटक वाद सुरूच राहणार, मात्र महाराष्ट्रात कधीही कर्नाटकच्या चालक वाहकांना आजवर मारहाण झालेली नाही. मात्र अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी याकडे गांभीर्याने पाहणे गरजेचं असल्याचं उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनाचे पदाधिकारी विजय देवणे यांनी सांगितलेलं आहे.
एस टी महामंडळाचे आपले ड्रायव्हर भास्कर जाधव आणि प्रशांत थोरात हे दोघं जण कर्नाटकातून येत असताना चित्र चित्रदुर्ग या गावामध्ये कन्नड वेदिका रक्षक या संघटनेच्या लोकांनी एस टीवर काळं मांडलं, कन्नड अक्षर लिहिली, या लोकांना कन्नड बोलण्याची सक्ती केली आणि नाही म्हटलं तर याच्याही त्यांच्याही तोंडाला काळं बसून यांना कन्नड बोलायला लावलं, पण त्यांना बोलता येत नव्हतं, मारहाण केली. अत्यंत निर्घृण प्रकार कर्नाटकामध्ये आहे. महाराष्ट्रामधनं कर्नाटकात जाणारं जे आपले प्रवासी आहेत किंवा आमचे ड्रायव्हर्स आहेत, कंडक्टर आहेत, यांच्या जीविताच्या सुरक्षेचा कोण विचार करणार? या ठिकाणी या दोघांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हे खरं म्हटलं तर एक फार मोठं छत्रपती शिवरायांच्या मावळ्याचं काम केल्यासारखं काम आहे. आज हे दोघंही सुरक्षितपणे कोल्हापुरामध्ये आले, हा आमच्या आम्हाला एक प्रकारचा चांगला दिलासा मिळालेला आहे. तरीही मी सांगतो की महाराष्ट्र मुख्य मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कठोर पावलं उचलायला पाहिजेत. कठोर पावलं उचलून कर्नाटकच्या सरकारला धाराव धरून केंद्र सरकारला, माननीय पंतप्रधानांना या पद्धतीची तक्रार दिली पाहिजे की दोन राज्यामध्ये दोन भाषेचा जो कलह आहे तो सुरूच राहणार, तो काही कधी कमी होणार नाही. कारण बेळगाव, बिदर, भालकीसह निपाणी संयुक्त महाराष्ट्रामध्ये ते आमची गाव आहेत, आठशे पासष्ट आमची गाव आहे, ही आमची लढाई सुरूच राहणार. पण तरीही झालं तर कधीही महाराष्ट्रामध्ये कर्नाटकच्या ड्रायव्हरला मारहाणीचा वगैरे कधी प्रकार आमचा घडलेला नाही आहे. आम्ही मगाशी आंदोलन करत असताना छत्रपती शिवरायांना अभिमुख करत असताना भगवा झेंडा आम्ही त्या ठिकाणी रोवला. या दोघांनी चांगलं काम केले, आले सुखरूप, त्याबद्दल शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचा सन्मान करतो. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्व ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना सुयश चिंतित.
वास्तविकता असा भाषिक वाद व्हायला नको. कसं होते, तिथल्या जनतेचं सुद्धा आणि महाराष्ट्राचं सुद्धा हाल होते. पण ही घटना घडली. कसं होते, साधारणतः आम्ही चित्रदुर्गच्या मागे एक दहा किलोमीटर होतं हायवेवर. अचानकपणे तीन ते चार अशा फोर व्हीलर गाडी भरून आल्या. त्यांनी एस टीला गाडी आडवी मारली. आडवी आडवी मारून त्यांनी आडवी मारून त्यांनी अ, गाडी पूर्ण थांबवली आणि पिवळे आणि लाल स्कार्फ घातलेले कन्नड वेदिका होती काय कन्नड रक्षक होते ते, त्यांचे अ, घोषणा त्यांनी सुरू केली. परत त्यात त्यांच्याजवळ ऑइल बॉन्डचे स्प्रे होते, ते स्प्रे काढून पूर्ण गाडीच्या काचेवर, गाडीच्या साईडवर अ, कर्नाटक जय हो किंवा जिथे महाराष्ट्र एस टी महामंडळ लिहिले किंवा महाराष्ट्र लोक आहेत तिथं पूर्णपणे त्यांनी काळं फासण्याचं काम केले. एवढ्यावर ते थांबले नाहीत, परत त्यांनी चालकाला केबिनमधून खाली काढून त्याला मारहाण करून त्याच्या तोंडाला सुद्धा काळं फासले. एवढं होऊन सुद्धा परत ते पुढं एस टीच्या प्रवासी दाराजवळ आले, दाराला लाथा भरून आत येण्याचा प्रयत्न केला. आत कसं महिला, वयस्कर माणसं आत प्रवासी होते, त्यामुळे दार हायड्रोलिक असल्यामुळे ते दार बंद झालं, त्यामुळे त्यांना आत प्रवेश करता आला नाही. जवळजवळ हा वीस पंचवीस मिनिटं हा गोंधळ सुरू होता.
बेंगलोर मुंबई येत असताना चित्रदुर्गच्या मागे एक दहा किलोमीटर, तर तिथं गाडी आमच्या अडवली. फोर व्हीलर होत्या, चार फोर व्हीलर होत्या, तिने गाडी अडवली. गाडी अडवल्यानंतर गाडीतनं ख आ- माणसं आलीत, गाडीतनं खाली मला घेतलं. गाडीतनं खाली घेतल्यानंतर मला विचारलं, अ, कन्नड येते का? तर कन्नड काय येत नाही म्हणलं, हिंदी येते म्हणलं. मग मारला मारहाण चालू केली. इथं छातीला आणि ते मारलं. परत त्यानंतर कलर लावला, ऑइल पेंट कलर होता, ते तोंडाला लावताना डोळ्यात गेला. त्यानंतर ती गाडीला पूर्ण स्प्रेनं गाडी पूर्ण काळी एकदम करून ठेवली. त्यानंतर एक अर्धा तास सोडलं. मग अर्धा तास त्यांच्या घोष घोषणा बिषणा.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.